निसर्गाच्या साखळीत प्राणी पक्ष्यांनाही अनन्यसाधारण महत्त्व आहे. पाण्याच्या तुटवड्यामुळं एक जबाबदार नागरिक, सामाजिक भान किंवा माणुसकी म्हणून माऊली मित्र मंडळ प्राणी पक्ष्यांसाठी, त्यांची तहान भागवण्यासाठी, त्यांचे जीव वाचवण्यासाठी उन्हाळ्याच्या दिवसात भांड्यातून पाणी आणि धान्य ठेवून सामाजिक बांधिलकी जपतायत आणि मंडळाचा हा उपक्रम स्तुत्य आणि कौतुकास्पद आहे असं मत माऊली मित्र मंडळाचे सल्लागार तथा ग्राहक पंचायत जिल्हा संघटक दादा कुडतरकर यांनी केलंय.
माऊली मित्र मंडळ कणकवली यांचे संस्थापक राजेंद्र पेडणेकर साहेब यांनी आज जो उपक्रम घेतला होता की आज सगळ्या मानवांना पाणी, आम्हाला कुठेही गेलं तरी पाणी प्यायला मिळतो, परंतु आज खऱ्या अर्थाने पशुपक्ष्यांना आज पाण्याची फार अडचण निर्माण होत आहे आणि त्या पाण्याची निर्माण ओळखून आज असे लोक फार कमी आहेत की ज्यांना पशुपक्षी आज जाती कमी होत चाललेल्या आहेत. कारण ह्याचं कारणच असं आहे की पाणी अन्न त्यांना काय मिळत नसल्यामुळे आज हीच ओळख ओळखून राजेंद्र पेडणेकर साहेबांनी की आज पशुपक्ष्यांना खाद्य आणि पाणी हे कसं मिळत आहे, आपल्याकडून देता येईल, याचा एक उपक्रम म्हणून आज त्यांनी हे चांगल्या प्रकारे राबवत आहेत आणि असाच उपक्रम कणकवली प्रत्येक ठिकाणी प्रत्येकाने राबवावी अशीच आमची इच्छा आहे. आणि माऊली मित्र मंडळाचं आणि या संस्थापक राजेंद्र पेडणेकरांचं जे अनुकरण करून अन्य ठिकाणी सुद्धा लोकांनी याचा उपक्रम राबवावा आणि आता पशुपक्षींना खाद्य आणि पाण्याची सोय करावी एवढीच मी विनंती करतो आणि यांचा परत धन्यवाद देतो की असे उपक्रम तुम्ही राबवत आहात. कणकवलीमध्ये बरेचसे उपक्रम राबवले आहेत की ज्या उपक्रम म्हणजे याच्या अगोदरसुद्धा लाडू वाटप असो, फराळ वाटप असो, काही असो, की ज्या तळागाळातल्या लोकांना मिळत नाही अशा लोकांना त्यांनी वाटप करतात की ती त्यांची प्रवृत्ती ती चांगली आहे आणि त्यांना देवाने उदंड आयुष्य द्यावं हीच मी देवाचरणी प्रार्थना करतो. आणि माझ्याबरोबर हे सर्व आमचे मित्रमंडळ आले आहेत, आमचं पण त्यांना खूप खूप शुभेच्छा आहेत आणि अशा उपक्रमाला आमची शुभेच्छा.